ज्याने ह्याच्या त्याची लावालावी केली, डांबरीशपणा केलाय, सगळ्याची माना कापल्यात. अशा मा नुसतं काय काय लोक कोंबड्या बकऱ्याचीच माना कापतात हो, काय काय माणसाच्या पण कापतात. अनेकांच्या कापिती माना, निष्ठुरपणा पार नाही, निष्ठुरपणा पार नाही, निष्ठुरपणा पार नाही.
पार नाही, निष्ठुरपणा पार. अनेकांच्या कापिते माना, निष्ठुरपणा पार नाही, निष्ठुरपणा पार नाही, निष्ठुरपणा पार.
भेटे करती उसनवरी,
करते उसनवरी,
भेटे करती उसनवरी,
ते करते उसनवरी,
यमपुरी भोगावया, यमपुरी भोगावया,
यमपुरे भोगावया, यमपुरे भोगाव, यमपुरे भोगावया, यमपुरे भोगावया, यमपुरे भोगावया, यमपुरे भोगावया, भोगावया.
भोगावया.